Shree Swami Samarth. तर हा व्हिडिओ ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी करायच्या खास उपायाबद्दल माहिती देतो, ज्यामुळे जीवनातील समस्या दूर होतात आणि कामात प्रगती होते. व्हिडिओमधील मुख्य माहिती अशी आहे की सूर्याचं पहिला महत्त्व. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेवाला ग्रहांचा राजा मानले जाते आणि त्यांची उपासना करण्यासाठी रविवार हा सर्वोत्तम दिवस आहे. यातील फायदे: कुंडलीतील सूर्य बलवान असल्यास व्यक्ती जीवनात प्रगती करतो, आरोग्य चांगले राहते, जीवन आनंदी, सुखी आणि कीर्तीने भरलेलं असतं. याउलट सूर्य कमजोर असल्यास धनहानी होते आणि कामे बिघडतात. मग रविवार करायचे काही खास उपाय आहेत ते आपण पाहूयात. सूर्यदेवाला पाणी देणे म्हणजेच काय, पाणी अर्पण करणे. रविवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि पाणी द्यावं. ओम सूर्याय नमा किंवा ओम वासुदेवाय नमा या मंत्राचा जप करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यामुळे सूर्यदेवता प्रसन्न होते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. देशी तुपाचा दिवा. धनप्राप्तीसाठी रविवारच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना देशी तुपाचा दिवा लावावा. या उपायामुळे सूर्यदेवासह माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. चंदनाचा टिळा म्हणजे तिलक. रविवारी घरातून बाहेर जाताना कपाळावर चंदनाचा टिळा लावावा. तसेच या दिवशी लाल रंगाचे कपडे देखील परिधान करणे शुभ मानले जाते.